श्री swamisamart. Swami Maharaj तुमच्या मनातलं सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे देव दीपावली आणि चंपाषष्ठी देवघरामध्ये अशी काही एक वस्तू ठेवायची आहे. त्या वस्तू ठेवल्याने आपल्या घरामध्ये धन धान्य ऐश्वर धान्यामध्ये वाढ होते, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदतं आणि भगवान शिवांचा अखंड आशीर्वाद आपल्यासोबत राहतो. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या देवघरामध्ये आपल्याला काय वस्तू ठेवायची आहे आणि त्या 7 दिवसामध्ये ती ठेवल्यानंतर त्या वस्तूंचं काय करायचं आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचाच आहे. बघा, आज मी तुम्हाला सांगणार देव दीपावली 2 डिसेंबर रोजी देव दीपावली आलेली आहे आणि 7 सप्टेंबर रोजी आपली चंपाषष्ठी आहे. तेव्हापासून म्हणजे 2 डिसेंबरपासून तर चंपाषष्ठीपर्यंत तुम्ही कधी पण कुठल्याही दिवशी किंवा आजपासून तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे. आणि बघा, देव दीपावली कशी साजरी करतात, तर देव दीपावली का साजरी केली जाते ते सांगणार आहे. बघा, भगवान म्हणजे जे राक्षस होते, दैत्य होते, त्यांनी देवांना बंदिस्त केलेलं होतं आणि त्या बंधनातून देवांची म्हणजे मुक्तता भगवान शिवांनी केलेली होती, युद्ध केलेले होते आणि युद्धामध्ये भगवान शिव हे विजयी झाले. त्यामुळे तेव्हापासून ही देव दीपावली साजरी केली जाते, म्हणजे देवांची दिवाळी ही साजरी केली जाते. तर अशा प्रकारे भगवान शिवांची आपल्याला सुद्धा आराधना करायची आहे, जे ते आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आता मी तुम्हाला सांगणार आहे, बघा आपल्याला काय करायचं आहे. आता मार्गशीर्ष महिना सुद्धा चालू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. तर ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायला जर तुम्हाला ज्या ठिकाणी आपली कुलदैवत आहे त्या ठिकाणी जाणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरचा जो देवारा आहे त्या ठिकाणी आपला देवाचा म्हणजे आपली कुलदैवत असते तिचा फोटो असेल तर त्या ठिकाणी ओटी भरायची आहे, देवीचा मान सन्मान करायचा आहे. बघा, ज्या घरामध्ये देवी मातेची ओटी भरली जाते किंवा आपल्या कुलदेवाची सेवा होते त्या ठिकाणी कशाचीच कमतरता राहत नाही आणि त्या घरामध्ये कधीच कशाची अडचण येत नाही. लग्न म्हणजे ज्या मुलाचे लग्न होत नसतील, घरात सतत कटकट आहे, वादविवाद आहे, घरामध्ये जमत नाही, कुठल्याही कार्याला आपण हात घातला ते कार्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत नसेल तर आपल्यावर आपल्या देवीचा कोप झालेला असतो. त्यामुळे आपल्याला वर्षामध्ये आपल्या कुलदेवीची जी ओटी भरायची असते तिचा मान सन्मान करायचा असतो, म्हणजे तिचा आशीर्वाद आपल्यावर राहिला तर आपल्या परिवाराचं आपल्या कुलाचं रक्षण होतं. त्यामुळे नक्कीच जर तुम्हाला जाता येत नसेल तर तुम्ही घरच्या घरी कुलदेवीची ओटी भरायची आहे. आणि आपले जर तुम्हाला खंडेराय जर तुमचे कुलदैवत असतील तर बघा, आता चंपाषष्ठी आहे तर भरपूर घरांमध्ये खंडेरायांचं आराधन होत आहे, परडी भरली गेलेली आहे आणि ज्यांचे नसतील त्यांनी सुद्धा आपल्या कुलदेव म्हणून भगवान शिवांची पडी भरायची आहे, त्यांच्या नावाने भंडारा उधळायचा आहे. तिथं जाऊन जर तुमचे देव खंडेराय असतील तर तिथं जाऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे, त्यांची मान सन्मान करायचा आहे. म्हणजे कुलदेवांचं जर रक्षण झालं तर कुलदेवी माता ही नक्कीच आपल्यावर प्रसन्न होते. ज्या ठिकाणी भगवान शिवांची आराधना होते त्या ठिकाणी शक्ती ही नक्कीच असते. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहे. आता मी तुम्हाला सांगणार उपाय काय करावा. बघा आपल्या देवघरामध्ये बघा, आता जर तुम्ही व्हिडिओ जरा लास्ट म्हणजे खूप उशिरा बघत असणार 2 तारखेनंतर, तर तुम्ही हा उपाय एक दिवस सुद्धा करू शकतात, काही हरकत नाही. पण चंपाषष्ठीच्या अगोदरच तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. आता उपाय काय करायचा, तर बघा आपल्या देवघरामध्ये आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. अख्खी खोबऱ्याची वाटी घ्यायची. अख्खी खोबऱ्याची वाटी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये भंडारा भरायचा. भंडारा म्हणजे हळद भरायची. हळद पूर्ण गच्च भरायची. गच्च भरल्यानंतर त्याच्यावर 1 रुपया ठेवायचा आणि नंतर ना त्याच्यावर जर बेल मिळाला तर बेल ठेवायचा आहे. आणि तो जी वाटी भरलेली जी असते ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये एका कोपऱ्याला ठेवून द्यायची आहे. 7 दिवसापर्यंत ही वाटी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता ही वाटी का ठेवली जातं, हा भंडारा का ठेवला जातो देवघरामध्ये ते सांगते की आपल्या घरामध्ये धन धान्य ऐश्वर यांच्यामध्ये वाढ व्हावी, त्याच्यामध्ये कधीच कमतरता पडू नये, कष्टाच्या पैशाला बरकत राहावी, सुख समाधानी घरात ऐश्वर नांदावं, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या, म्हणून भगवान शिवांची ही एक खूप अति उच्च कोटीची असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तो म्हणजे जी वाटी मी तुम्हाला सांगितली ती वाटी आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे 7 दिवसापर्यंत. आणि नंतर ना तुम्ही 7 दिवसानंतर काय करायचं, 7 दिवस ठेवल्या गेल्यानंतर ते वाटीतलं जो खोबरं असतं ते म्हणजे ती खोबऱ्याची वाटी असते त्याचा प्रसाद करायचा आणि वाटून द्यायचा आणि आपण खायचा. आणि जो हळद असते ती देवांसाठी वापरायची. जो 1 रुपया असतो म्हणजे त्याच्यावर जो 1 रुपया ठेवलेला आहे तो 1 रुपया आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आणि जे बेलचं पान असतं ते सुद्धा आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 7 दिवस झाल्यानंतर आपल्याला ती वाटी उचलून घ्यायची आहे. बघा असं केल्याने नक्कीच तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. ती तडी म्हटली जाते आणि भगवान खंडेरायांची ती तडी आपण आपल्या देवघरामध्ये ठेवतो, त्यामुळे आपल्याला कशाचीच कमतरता राहत नाही आणि भगवान शिवांचा अखंड आशीर्वाद आपल्यासोबत राहतो. आताच त्याच्यातलं अजून दुसरं तुम्हाला सांगते, आपल्या घरामध्ये असा काही दिवा सुद्धा पेटवायचा आहे. रोज 7 दिवसापर्यंत आपण देवांचा दिवा तर पेटवतोच, पण आपल्याला हा दिवा एक सेपरेट पेटवायचा आहे. कसा पेटवायचा, 2 वाती घ्यायच्या. 2 वाती घेतल्यानंतर लांब 2 वाती घ्यायच्या, त्याच्यामध्ये तूप घेऊ शकतात, तेल घेऊ शकतात. तेल घ्यायचं किंवा तूप घ्यायचं, मातीची पंती घ्यायची किंवा तांबाचा दिवा असतो तो घ्यायचा, त्याच्यामध्ये तूप घ्यायचं किंवा तेल घ्यायचं आणि नंतर ना थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकल्यानंतर कापूर टाकायचं आणि तो दिवा आपल्या देवांजवळ प्रज्वलित करायचा आहे. असं केल्याने सुद्धा तुमच्या घरामध्ये आलेले संकटांचं निवारण होईल, तुमचं घर हे धनधान्य ऐश्वर्याने भरेल, मनातल्या सगळ्या इच्छा भगवंत नक्कीच पूर्ण करतील. त्यामुळे आपल्याला हा दिवा सुद्धा आपल्या देवांजवळ प्रज्वलित करायचा आहे. बघा, आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, तुम्हाला ओटी भरायचं सांगितलं, देवीची ओटी सुद्धा भरायची आहे, आपल्याला देवीचा मान सन्मान करायचा आहे. ते जो ओटीचा सामान असतो, आपण आपल्या घरामध्ये जी देवीचा ओटी भरतो तर ते देवीचा जो ओटीचा सामान असतो तर त्याच्यातले जी दक्षिणा असते ती आपल्याला मंदिरामध्ये द्यायची असते आणि जो पीस असतो तो आपण स्वतः वापरायचा. देवीचा गजरा असेल तर तुम्ही लावू शकतात, साडी असेल तर तुम्ही परिधान करू शकतात. देवीवर जे तांदूळ ठेवलेले असतात ते आपल्या धान्यामध्ये टाकायचे असतात आणि नंतर ना देवीचा गजरा वगैरे ते संपूर्ण आपल्याला अशा प्रकारे देवीची घरी ओटी भरली तर त्या सामानाचा आपल्याला अशा प्रकारे उपयोगसुद्धा होतो आणि आपल्या देवीचा मान सन्मानसुद्धा आपल्याने होतो. आणि आता तुम्हाला सांगणार आहे, ह्या दिवसामध्ये कुत्र्याला अन्नदान केलेलं खूप चांगलं आहे. कुत्र्याला चपाती खाऊ घाला, चिमण्यांना काहीतरी खाऊ घाला किंवा जे आपल्या घरातली दारिद्र्यता पूर्णपणे नष्ट होण्यासाठी काय करायचं आहे, काळ्या ज्या मुंग्या असतात त्या मुंग्यांना साखर आणि पीठ एकत्र करायचं आणि एखादं झाड असतं किंवा आपल्या घरातलं गमला असतो, झाड असतं, त्या झाडामध्ये टाकून द्यायचं. तिथं असतात बघा काळ्या मुंग्या, त्यांना ते टाकल्यानंतर आपल्या घरातली दरिद्रता पूर्णपणे नष्ट होते, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. त्यामुळे आपल्याला हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचाच आहे. आणि त्याच्यातला अजून तुम्हाला सांगणार आहे, आता तुम्हाला त्याच्यातलं अजून सांगते. बघा, आपल्या घरामध्ये सदैव आपल्या घरामधली नकारात्मक शक्ती पूर्णपणे बाहेर जाण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये 2 कापूर घ्यायचं, एक भीमसेन कापूर असेल किंवा दुसरा कापूर असेल तो कापूर घ्यायचा, संपूर्ण घरामध्ये म्हणजे तो जाळायचा आणि संपूर्ण घरामध्ये फिरायचा. याच्याने जी नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णपणे बाहेर जाते. का तर नकारात्मक शक्ती हे भरपूर जणांना कळत नाही. नकारात्मक शक्ती काय, तर बघा, ज्या घरामध्ये सतत कटकट होते, आजार येतो, वादविवाद होतो, कशावरून तरी भांडणे होतात, पैसा टिकत नाही, घरामध्ये सुख राहत नाही, घरामध्ये आल्यानंतर किटकिट होते, त्याला नकारात्मक शक्ती असं म्हणतात. आणि ती घराच्या बाहेर जावी म्हणून आपल्याला हे 7 दिवस कापूर आणि लोंगा जाळायचे आहे. याच्याने सुद्धा तुमच्या घरातली पूर्ण जी नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णपणे बाहेर जाते. आणि ह्या दिवसामध्ये आपल्याला भगवान शिवाची अतिशय आराधना करायची आहे. भगवान शिवांची आराधना का करावी, तर बघा, भगवान शिवांचा अभिषेक करायचा आहे, भगवान शिवलीला अमृत वाचायचं आहे, एक पाठ वाचला तरी चालेल, शिवलीला अमृत वाचायचं आहे, शिवस्तुती करायची आहे, भगवान शिवांना चंदन अर्पण करायचं आहे, शिवांचं अभिषेक करताना तुम्हाला उसाचा रसाचा अभिषेक करायचा आहे. असं केल्याने काय होईल, तर तुमच्या घरातली दारिद्रता नष्ट होईल, भगवान शिवांचा अखंड आशीर्वाद तुमच्या सोबत राहील. त्यामुळे हे जे सगळे काही उपाय आहे ते खूप मनाने, श्रद्धेने, भक्तिभावेने करा. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. बघा, हे केल्याने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा नक्कीच भगवंत भोलेनाथ पूर्ण करतील. बघा, हे सगळं केल्याने आपल्या मनाला सुद्धा शांतता लागते, आपला परिवार सुखी राहतो, आपल्या घरात आलेले अडचण निवारण होतं. त्यामुळे आपल्याला हे साधे सिंपल असे उपाय करायचे आहे. तुम्हाला जर खरंच माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.